होतं. परंतु ते शाळेत जाण्याऐवजी म्हटलं बघूया.
म्हणजे कामं तर खूप आहे, परंतु त्यातून वेळ काढून आपण मुलांना काहीतरी अर्धा तास का होईना काहीतरी कंटेंट द्यावं असा माझा विचार होता. त्यामुळं मी यूट्यूब लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला. काल झूमवर पण क्लास घेतला, त्यात पण काही त्रुटी आहे, कारण नंतर मुलांना बघता येत नाही. यूट्यूबचं असं आहे की नंतर पण मुलं बघू शकतात. मग मी आज अकरा वाजता सुरू करणार असं सांगितलं होतं. ट्रायल बेसिसवर मी हा व्हिडिओ करत आहे. माझं काही चुकलं असेल तर तुम्ही माफ करा, चांगलं असेल तरी मला वर्गात येऊन सांगितलं तरी चालेल. तर काल मी उतारा वाचन पॅसेज याच्याविषयी मराठीत मराठीचं घेतलं होतं, कारण पाचवीला मुलं आपण जास्तीत जास्त बुद्धिमत्ता आणि गणित ह्यावर भर देतो आणि ते सोपे विषय म्हणतो. कशाला? मराठीला आणि इंग्लिशला सोपं म्हणतो. इंग्लिशला शब्दसंग्रह वगैरे लागतो भरपूर, तसा मराठीचा पण शब्दसंग्रह लागतो. आपली व्होकॅबलरी दोन्ही विषयाची जर परफेक्ट असेल तर आपल्याला कोणताही प्रश्न मराठीतला सोपा जातो. पुन्हा सगळं व्याकरण झालेलं पाहिजे. आता तिसरीपर्यंत मुलं व्याकरणाकडे म्हणजे थोडं थोडं लक्ष असतं. जे मुलं जास्त अभ्यास करतात ते लक्ष ठेवतात चौथीच्या दृष्टीने, परंतु विरामचिन्हांचा वापर करणे, विरामचिन्हानुसार वाचन करणे या गोष्टीकडं मुलांचं लक्षच नसतं. त्यामुळं असे ज्ञान म्हणजे
आकलन होत नाही, त्यांना जोड
शब्द त्यांची चुकत नाही किंवा त्यांचा वाचनाचा
वेग पण चांगला असतो, परंतु ते अर्थच समजून घेत नाही.
आता एखादा शब्द आहे तर तो शब्द नेमका काय म्हणून वापरलेला आहे. आनंद शब्द आहे समजा, मग आनंद या शब्द
मग एखाद्या वाक्यामध्ये
आनंद शब्द एखाद्या व्यक्तीचं नाव आहे, आनंद शब्द एखादं सर्वनाम आहे की विशेषण आहे, काय दृष्टीनं तो शब्द वापरलेला आहे हे मुलांना समजत नाही. मग म्हणून विरामचिन्हांचा योग्य वापर करून पॅसेज वाचायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही पेपर वाचन करायचं आहे.
आहे.
कारण कसं राहतं,
पुस्तकात जेवढे शब्द असतात तेच परीक्षेला विचारेल असं नाही ना. म्हणजे प्रज्ञाशोध
म्हणा, सैनिकी स्कूल किंवा नवोदय यासारख्या
परीक्षांमध्ये प्रत्येक
गोष्ट पुस्तकातली की किंवा तुमच्या परिचय
विषयाचीच असेल असं नाही आहे. तर ते
पॅसेज हे अवांतर वाचनावर
अव अवलंबून असतो. कदाचित तो तुमच्या ओळखीचा रेअरमध्ये असू शकतो, म्हणजे अपवाद म्हणून एखादा तुमच्या परिचयाचा पॅसेज येऊ शकतो, परंतु जास्तीत जास्त शक्यता आहे
की त्या की तो पॅसेज हा वेगळा असेल.
हं.
म्हणून आपण
पुस्तकं तर वाचाच, तीन वेळा पुस्तक तुमचं स्वतःचं वर्गाचं वाचन झालं पाहिजे. त्यासोबत पेपर वाचन केलं पाहिजे, कारण पेपर वाचनमुळं आपल्याला नवीन नवीन शब्द समजतात. ते पण मम्मीला सांगायचं किंवा घरातल्यांना
सांगायचे ज्या चांगल्या बातम्या आहेत
आहे त्या सिलेक्ट करून त्याच्यावर टिक करायची की ही एक बातमी
आहे जी शैक्षणिक आहे, या
या ठिकाणी ग्रंथालय सुरू झालं किंवा मुलांचं
मुलांचं एक शिबिर आयोजित केलेलं आहे, म्हणजे अशी चांगली बातमी आहे.
त्या बातमीचं वाचन करायला म्हणजे त्या बातम्या टिक करायला पालकांनी मुलांना अशा बातम्या द्यायच्या आहे ज्या ज्यातून काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट त्यांच्या डोक्यात येईल.
म्हणजे मी पेपर वाचन सांगितलं याचा अर्थ असा नाही
की कोणती पण बातमी वाचा, म्हणजे त्यांच्या डोक्यात कमी वेळेमध्ये चांगलं कंटेंट गेलं पाहिजे. म्हणून
मुलांना एक तास पेपर वाचनला दिला पाहिजे. मग
त्यांना कुणीही हरवू शकत नाही.
जर त्यांची वाचनाची
क्षमता वाढली आणि वाचलेलं त्यांना समजत असेल समजत असेल तर तो कोणत्याही पॅसेजचा म्हणजे उतार्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो.
आता परवाची ती
रेकॉर्डिंगची परीक्षा झाली तर मुलं व्यवस्थित वाचत होती, परंतु वाचनाचा वेग हा कमी होता आणि काही मुलांना अर्थ समजत नव्हता विचारल्यानंतर ह्याचा काय अर्थ होतो, म्हणजे ती लक्षपूर्वक वाचन करत नाही.
काही मुलांचा वाच म्हणजे काळजीपूर्वक
पॅसेज वाचायचा आहे. आणि दुसरं तीन प्रश्न असतात चौथीला, तर एक व्याकरणावर आधारित असतो.
याला
मग नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये नाम किती आलेले आहे, एखाद्या पॅसेजमध्ये एकूण नाम किती आहे किंवा एखाद्या पॅसेजमध्ये एकूण सर्वनाम किती आहे, पंधरा ओळीचा, दहा ओळीचा किंवा पाच ओळीचा, तुमच्या पेपर पॅटर्ननुसार तो पॅसेज असणार आहे. मग जर दहा ओळीचं पॅसेज असेल तर त्यामध्ये एकूण नाम किती आलेलं आहे, एकूण सर्वनाम कि किती आलेलं आहे, किंवा असाही प्रश्न असतो या वाक्यामध्ये सर्वनाम किती आहे, या वाक्यामध्ये नाम किती आहे. मग ते तुम्ही मोजून तुम्हाला आले पाहिजे. आणि ते असं देतात की अपवादावर जास्त देतात, की एखादं कन्फ्यूज करणारं असतं तेच तुम्हाला परीक्षेला विचारतं, म्हणजे तुम्ही किती
डीपमध्ये त्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे हे परीक्षक चेक करत असतो ना, अशा प्रकार तुमच्यासमोर येत असते.
प्रकारची प्रश्नपत्रिका
पण तुमचं वाचन जास्त असेल, तुम्ही व्याकरणाचं चांगलं
अभ्यास केला असेल तर तुम्हाला ते अवघड जात नाही.
म्हणून आपण असं डीपली
अभ्यास करायचा की मार्कांच्या दृष्टीने पळायचं नाही. आपण रेसमधल्या असं घोडा धावतो आणि त्याच्या मागं आपण जोर जोरात जोर जोरात पळायचं
असं करायचं नाही. आपण काय करायचं, शांत
डोक्याने आपल्याला किती समजलंय, दुसऱ्याला किती पण समजू दे, पण
आपल्याला किती समजलंय या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. एक धडा घ्यायचा आणि
आणि त्या धड्यामध्ये नाम किती आहे, सगळे नामच लिहून ठेवायचे. मग सर्वनाम किती आहे, सर्व सर्वनामच लिहायचे. विशेषण
किती आहे, सर्व विशेषणच लिहायचे. क्रियापद किती आहे, क्रियापद एकाच धड्यावर व्यवस्थित शांतपणे विचार
लिहायचे. विचार करून त्या आपल्या एका धड्यावर सगळं लिहून काढायचं. म्हणजे तो एक मोठा पॅसेज समजायचा आपण. नंतर
तुम्हाला जेव्हा
ॲक्च्युली परीक्षेत परीक्षेत या गोष्टीचा वापर होतो. म्हणजे जेव्हा तुम्ही पेपर देतात ना, मग तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही अभ्यास
केलेल्या असतात त्या अचानक तुमच्या
पुढे पॅसेज येतो तेव्हा तुमची
सराव जास्त
झालेला असतो आणि तुम्ही ते पॅसेजचे
उत्तर लगेच लिहू शकतात. म्हणजे एक प्रश्न हा हमखास व्याकरणावर असतोच. म्हणजे सगळेच प्रश्न आशय ज्ञानावर नसतात. पहिला प्रश्न हा आशय ज्ञानवर, म्हणजे एक प्रश्न आशय ज्ञानवर असतो, म्हणजे तुम्हाला तो पॅसेज किती समजलेला आहे असं पण विचारतात. म्हणजे
व्याकरणाचा असा पण प्रश्न असतो, मग आनंदित होणे या शब्दाला दुसरा पर्यायी वाक्प्रचार कोणता आलेला आहे
त्या उतारामध्ये. मग तुम्ही जर सगळे वाक्प्रचार वाचले
असेल तरच तुम्हाला कळेल ना.
म्हणून सगळे वाक्प्रचार
म्हणी, शब्दार्थ याचा तुम्हाला तिथं उपयोग होतो. किंवा एखादं पाठ पण नसेल पण दुसऱ्या याच्यावरून तुम्ही ते तुमचं लॉजिक तेवढं डेव्हलप झालेलं असतं.
अर्थ लावू शकतो. तर म्हणून पॅसेज
मध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट की एक पहिला प्र एक प्रश्न हा आशय ज्ञानवर
असतो, एक व्याकरणावर असतो. तुम्हाला किती समजलं हे त्यामध्ये
तिसऱ्या प्रश्नामध्ये
टॅली होतं. तर म्हणून
तुम्ही दररोज पेपर वाचन किंवा पेपर वाचन आणि चांगल्या चांगल्या बातम्या वाचल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला काय होईल, तो प्रश्न सोपा जाईल.
आणि वर्गाचं
पुस्तक पहिली ते पाचवीपर्यंत, म्हणजे पहिलीचं खूपच सोपं असतं, त्यामुळं दुसरीचं पुस्तक
घ्या. दुसरीचं मराठी,
दुसरीचं दुसरीचं मराठी आणि इंग्रजीसुद्धा, म्हणजे कारण इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला प्रश्न
हे आदले मधले पुस्तकातले विचारले जाते. तुम्ही पाचवीला गेले म्हणून पाचवी
पाचवीचंच विचारतात असं नाही. चौथीला चौथीचं जाऊ द्या, आपणच का म्हणजे आपल्या जिल्हा परिषदची प्रश्नपत्रिका असते, परंतु पाचवीला ओव्हरऑल सगळ्या दुसरी, तिसरी, चौथी आणि तुमचा पाचवीचा सिलेबस त्या सर्व वर्गातील पाठ्यक्रमावर मग आदले मधले कोणतेही प्रश्न विचारतात. म्हणून इंग्रजी सारखंच आहे, फक्त मराठीची मराठी भाषा आणि इंग्रजीची इंग्लिश पुस्तक तुम्ही तीन झालं पाहिजे.
मराठी आणि भाषा आहे, त्यामुळं ते तीन वेळा वाचून
कोणतं तर तीन वेळा दुसरी ते पाचवीपर्यंत
मराठीचं पुस्तक पर्यंत आणि इंग्रजीचं पुस्तक तीन वेळा दुसरी ते पाचवीपर्यंत.
ते जर तुमचं वाचून झालं
तर आदल्यामधलं कुठलाही प्रश्न विचारू द्या,
तुम्हाला तो जड जाणार नाही किंवा
तुम्हाला तो अवघड जाणार नाही.
आता पॅसेज म्हणजे मध्ये वर
दिलेलं असतं कुठल्याही पुस्तकामध्ये तुम्ही बघा. आता हे बघा, या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेलं आहे, वाचून वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे, उतारा व त्यावर आधारित प्रश्न, आवश्यक माहिती. आता उतारा काळजीपूर्वक वाचून त्यातील अचूक
त्यातील अचूक
आशय समजून घ्या. उतार्यात उतार्याचे वाचन करताना विरामचिन्हांचा योग्य वापर करा. उतार्यात आलेले घटना,
प्रसंग याबाबतची माहिती समजून घ्या. उतार्यात आलेले
अपरिचित शब्दांचे, वाक्प्रचाराचे अर्थ समजून घ्या.
अपरिचित म्हणजे काही शब्द आहे की जे तुम्हाला माहीत नसतात, मग ते शब्द तुम्ही ते शब्द तुम्हाला अर्थ लावणं अवघड होतं. परंतु तुमचं अवांतर वाचन, जसं गोष्टीचे पुस्तकं, इतर पुस्तकं, पेपर वाचन हे जर जास्त असेल तर ते तुम्हाला समजायला सोपं पडतं. उतार्यातील आशय न समजल्यास उतारा पुन्हा पुन्हा वाचा. असं शक म्हणजे एखाद्या वेळी लगेच समजतं, एखाद्या वेळी जरा शब्द जड जड असले
किंवा आपल्या ओळखीचे नसले
तर आपल्याला तो पॅसेज लवकर कळत नाही, त्यावेळी तो दोन वेळा वाचायचा आहे. उतार्यातील आशय समजल्यानंतर प्रश्न काळजीपूर्वक वाचावं. उतारा
उतार्यात शोधून त्याच्यावर योग्य पेन्सिल
खुणा करा आणि नंतर व्यवस्थित जो क्रमांक आहे तो तुम्ही तिथे लिहायचा आहे. शोधलेले उत्तर कोणत्या पर्यायात आहे
ते पाहून त्या क्रमांकाचं उत्तर
तुम्ही वर्तुळ
रंगवायचं आहे.
आता पहिला पॅसेज आहे
बघा, अक्षरगंगा पुस्तकातला आहे, मी वाचते
आणि तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर काय येईल ते शोधायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्ही प्रश्न वाचायचे आहे. प्रश्न का
वाचायचे आहे? कारण आता तुम्ही घरी सोडवता तेव्हा तुमच्याकडे
खूप वेळ असतो आणि तिथं काही वेळेचं लिमिटेशन नसतं, परंतु या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला वेळ खूप कमी असतो आणि तुम्हाला इतर गणित आणि बुद्धिमत्ता यासारख्या विषयाला जास्त वेळ द्यावा लागतो. प्लस मराठीचे मार्क पण तुम्हाला जायला गेले नाही पाहिजे, कारण ते मार्क गेले तर तुमचं मेरिट कमी होतं ना. त्यामुळं तुम
त्यामुळे आपले प्रश्न लवकर समजण्यासाठी
साठी आधी प्रश्न वाचा, कारण तुम तुम्हाला काय अपेक्षित आहे ते तुम्हाला सगळा पॅसेज
तो उतारा तर आला पाहिजे, बरोबर आहे, परंतु तुम्हाला ते किती प्रत्येक प्रश्नाला दोन
मार्क आहे म्हणजे ते सहा मार्क तुम्हाला कंपल्सरी कुठेही गेले नाही पाहिजे, यासाठी तुमचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. मग बघा, आता पहिला साने गुरुजींचा
पॅसेज आहे. पहिला प्रश्न आहे, साने गुरुजी खालील
पैकी कोण होते? दुसरा प्रश्न आहे, गुरुजींचा जीवन विकास कशामुळे झाला? आणि तिसरा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे गुरुजींनी कोणत्या ठिकाणी दिले? आता हे जे आहे हे तुम्हाला पॅसेज वाच
वाचल्यानंतरच कळणार आहे ना. मग पहिला उतारा आहे बघा, पांडुरंग सदाशिव साने
हे साने गुरुजी नावाने प्रसिद्ध होते. हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, समाजवादी विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, मराठी साहित्यिक होते. साधी, सरळ, ओघवती
भाषा, भावपूर्ण, संस्कारक्षम
निवेदनशैली हे त्यांच्या लेखनाचे विशेष गुण होते. श्यामची आई, नवा प्रयोग, सुंदर चित्रे, हिमालयाची शिखरे, क्रांती, समाजधर्म, आपण सारे भाऊ इत्यादी त्यांचे विपुल साहित्य प्रसिद्ध आहे. साने गुरुजींचे मराठी भाषेवर अपार प्रेम त्यांचा त्यांचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला.
होते. त्यांच्यावर त्यांच्या आईच्या शिकवणुकीचा
फार मोठा प्रभाव पडला आईने त्यांच्या बालमनावर संस्कार केले, त्यातूनच गुरुजींचा जीवनविकास झाला.
होता. त्यांच्या जे विविध संस्कार
शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी
अमळनेर येथील प्रताप हायस्कूल येथे शिक्षक
म्हणून सहा वर्ष नोकरी केली. प्रताप हायस्कूलच्या वसतिगृहाची जबाबदारी सांभाळताना
त्यांच्यातील शिक्षकाला
अधिक वाव मिळाला.
त्यांनी स्वतःपासून विद्यार्थ्यांना धडे दिले.
स्वावलंबनाचे आता हा पॅसेज वाचून झालेला आहे.
तो पॅसेज तुम्ही
मनात वाचायचा आहे. मग पहिली गोष्ट काय करणार? तिने
प्रश्न वाचून घेणार.
दुसरी गोष्ट काय करणार? आता मी
तुम्हाला सांगत आहे म्हणून मी वाचलेलं आहे, प्रकट वाचन केलेलं आहे.
मोठ्याने परंतु तुम्ही मनात वाचा.
मनात वाचल्याने कसं स्पीड जास्त होतं आणि
स्पीड जास्त असेल तुमच्या प्रश्नाचं तर तुम्ही लवकर सोडवू शकतात ना. मग तुम्ही असा प्रयत्न करा की आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला पण त्रास होत असतो.
नाही ना जो परीक्षा देत
आणि तुमच्यासोबत दोन चार विद्यार्थी दुसरे पण असतात आणि त्यांना पण आपण मोठ्या मोठ्याने बोलत असलो तर त्या मुलाला पण डिस्टर्ब होत राहतं. त्यामुळं तुम्ही हळूहळू
तुम्ही मनातल्या मनात वाचा ते आणि मग
प्रश्नाची उत्तरं द्या. म्हणजे पहिली स्टेप काय, तर तिन्ही प्रश्न वाचून घ्या पहिल्यांदा, नंतर तो पॅसेज वाचा, त्यामधल्या थीम
काय आहे, नेमकं कशा विषय आहे. जर तो तुमचा आवडीचा विषय असेल तर तुम्हाला
लवकर समजतं. समजा तुम्हाला क्रिकेट
विषय दिला किंवा तुम्हाला दुसरा कोणता चांगला विषय दिला तुमच्या आवडीचा, चित्रकला वगैरे, तर तुम्हाला ते लगेच कळतं. तुम असेल तर तुम्हाला ते लवकर थीम कळत नाही, म्हणून चांगलीच गोष्ट, नाही कळाली तर पुन्हा डबल वाचायचं आहे.
जरा अवघड विषय कळाली तर इथे लिहिले साने गुरुजी खालीलपैकी कोण होते. मग एक पर्याय आपल्याला
आवडतो म्हणून आपण तो लिहायचा नाही. म्हणजे पिवळा रंग आवडतो तर आपण पिवळा लिहायचं नाही आहे.
आपल्याला जर पिवळा
सो पॅसेजमध्ये जर म्हटलेला आहे
की चेंडूचा रंग हा
हिरवा आहे तर तुम्ही हिरवाच लिहायचा आहे. तुम्हाला जरी पिवळा त्यातला आवडत असेल तर तुम्ही मनात पिवळा आहे म्हणून पिवळा लिहायचं नाही, असं दुसऱ्या प्रश्नाच्या
तुमच्या घरात तुमच्या बाबतीत होतं. मग इथं तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी
गोष्टी म्हणजे टाकलेल्या असतात त्या चारी पर्यायामध्ये. मग तुम्ही ते
ते नाही बघायचं, तुम्ही ह्या आपले
लेखकांनी काय दिलेलं आहे, लेखक म्हणजे जो
ज्या व्यक्तीने हे दहा ओळी दिलेल्या आहे त्या व्यक्तीने काय सांगितलेलं आहे ते बघायचं आहे. साने गुरुजी खालीलपैकी कोण होते? मराठी साहित्यिक होते, वैद्य होते, चित्रकार होते की ज्येष्ठ गायक होते? हं? तर तुम्हा तुम्ही समजा गायनाचा क्लास
करत आहे, तुम्हाला ज्येष्ठ गायनबद्दल जास्तच आवड आहे म्हणून तुम्ही लगेच गायकवर टिक करतात. मग असं काही मुलांकडून होतं, सगळ्या मुलांकडून नाही होत, पण काही मुलांचं मनाकडे कल जातो आणि ते ज्येष्ठ गायक वगैरे असं करू शकतात.
म्हणजे त्यांनी कुठेतरी ऐकलं पण असेल त्यांचे गाणे आहे वगैरे, परंतु आपल्याला
पॅसेजमध्ये काय सांगितलेलं आहे की त्यांनी खूप
अशा काही गोष्टी लिहिलेल्या आहे, नवा प्रयोग,
प्रयोग, सुंदर पत्रे, हिमालयाची शिखरे, म्हणजे हे साहित्य
साहित्य आहे, म्हणून ते कोण होते? मराठी साहित्यिक होते. दुसरा प्रश्न आहे, गुरुजींचा जीवन विकास
कशामुळे झाला? मग पहिलं आहे स्वावलंबनामुळे, त्यांच्या स्वकर्तृत्वामुळे
मुळे त्यांच्या बालमनावर आई घेतलं.
केलं होतं. तुम्हाला
कसं वाटलं, काय चूक बरोबर सगळं मला सांगा. धन्यवाद. अकरा वाजता मोबाईल
याची बॅटरी पण आता लो झालेली आहे.
मोबाईल चार्ज करते आणि अकरा वाजता मी लाईव्ह येते. धन्यवाद.